सभेच्या उमेदवार प्रीतम मुंडे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनावणे यांनी सुद्धा आज उमेदवारी अर्ज दाखल केला. बीडमध्ये सध्या एकसंघ भाजपा विरुद्ध गटातटात विभागलेली राष्ट्रवादी असं सध्या चित्र बघायला मिळतंय. राष्ट्रवादीत मात्र अद्याप रुसवे फुगवे दूर करण्याचंच काम सुरू आहे आणि अशा परिस्थितीत बजरंग सोनावणे हे प्रीतम मुंडेंना कशी टक्कर देणार हे पाहणं आता उत्सुक्याचं ठरणार आहे.
अर्ज दाखल करण्याची फॉर्मॅलिटी आज आम्ही पूर्ण केलेली आहे. प्रतिक्रिया ही आहे की उमेदवारी ऑफिशियली डिक्लेअर झाल्यापासून जेवढे लोक भेटतायत ते सगळे म्हणतायत की ताई शुभेच्छा तुम्हाला विजयाच्या. तर जिल्ह्यामध्ये संपूर्ण उत्साहाचं आणि आत्मविश्वासाचं वातावरण आहे. तर चांगलं वाटतंय, छान आहे वातावरण. भारतीय जनता पार्टी साठी सर्व मित्रपक्ष म्हणजे शिवसेना आहे, रिपाई आहे, रासप आहे, यांच्या सगळ्यांच्या सोबतीने आमचं वातावरण जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं आहे.
आश्वासनाची पूर्तता झाली आहे. आम्ही जे कधीही नाही झालं जिल्ह्यामध्ये ते काम केलेलं आहे. त्यामुळे पक्षाने प्रीतमताईंना परत संधी दिलेली आहे आणि प्रीतमताई मुंडे साहेबांच्या निधनानंतर एका परिस्थितीमध्ये ती निवडणूक लढवायला तयार झाल्या आणि लढवल्या, पण मुंडे साहेबांनी जे जे या जिल्ह्याला वचन दिलं होतं ते पूर्ण करण्यामध्ये त्यांनी फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि आता त्यांचं नॉमिनेशन झालेलं आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे बीड जिल्ह्याची जनता त्यांनी केलेल्या कामावर आणि त्यांच्यावर असलेल्या त्यांच्याविषयीच्या त्यांच्या प्रेमावर पूर्णपणे भरोसा ठेवून आम्हाला परत एकदा लोकसभेमध्ये पाठवेल.